तर मंडळीनो, आज ना सकाळ सकाळीच पाणी आले होते, नळ आले होते बरं का. आणि एवढी मम्मीनं सगळं ना आवरली होती आणि जेवढं होतं तिचं सगळं. आणि इथं बघा परी पारुसी होती आणखी, आणि तिला बरं वाटत नव्हतं वॅक्सिन दिल्यापासून थोडंफार, म्हणून त्याला उशीरच आंघोळी घातली. आणि कसंच आवरणं बरं का, सारखं लुडबू लुडबू चालूच होतं. आणि तेवढ्याच भाव आला आणि ती मम्मीनं सारवली होती, त्याच्यामध्ये रांगोळी घालून ना हिला आवरायला बघते तर कसंच ऐकत नाही, केस बांधू देत नाही. कसं तरी हिच्या मागं मागं लागून मामाला असं भीती दाखवून ना हिला लगी म्हणजे सगळं आवरून घेतली. आणि तसंच आता स्वयंपाक करायला आत आली बघा. इथं स्वयंपाकला ना घेवडा घेतली होती आणि आधी जर एक रेसिपी बघितलं असेल तर मी ती वेगळं बनवली. आणि इथं बघा घेवडा असे मोडून वगैरे ठेवली होती मम्मीनं, मी इथं शिजवून घेतली आहे घेवडा आणि त्याचे पाणी टाकून दिलं. आणि पहिले इथं पॅनमध्ये ना कांदा, जिरं आणि सासवं घालून ना इथं थोडंसं तेल मी जास्त टाकले नाही आणि त्याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचं बरं का. कांदा आणि आले लसूण पेस्ट 1 चमच एवढी टाकली, तुम्हाला ऑप्शनल आहे, टाकू तर टाका नाही तर राहू द्या. आणि इथं जे आपल्याला मसाला, घरगुती मसाला जे जे आहे ना ते सगळं टाका. एवढी साधी आणि सोपी बरं का आणि एकदम मस्त लागते, तुम्ही असं पण खाऊ शकता. आणि हे घेवडं जे आहे ना त्याच्यामध्ये मी टाकून घेतलं आणि थोडंसं मी मॅगी मसाला टाकलं, चवीपुरता मीठ आणि वरती लिंबू पिळलं. एकदा हा नक्की तुम्ही ट्राय करा बरं का रेसिपी. आणि वर ना कोथिंबीर आणि पुदिना तेवढं असं कट करून घातले आणि झालं बघा एकदम झटपट 2 मिनिटात होते बरं का एवढी आणि चविष्टला तर असंच तुम्ही बिगर असंच खाऊ शकता भाताला किंवा तसंच नाही, तोंडी लावताना पण असं खाऊ शकता किंवा स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, हेल्दी स्नॅक्स म्हणून. चला ही झाली आणि टेस्टला एकदम ऑसम होतं बरं का, एकदा नक्की ट्राय करा. आणि दुसरी तर मी वरण बनवायला ना मी इथं ना तूर डाळ घेतली होती आणि ना त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि टोमॅटो घालून ना असं शिट्टे काढली होती 1-2. आणि एवढं शिजल्यावर ना त्याच पॅनमध्ये ना ते भाजी बनवलं होतं ना त्याच्यातच मी जास्त अजून भांडं कशाला, मग ह्याच्यामध्ये ना जिरं मोहरी टाकून कांदा टाकून फ्राय केलं आणि त्याच्यात ना आलं लसूण पेस्ट तेवढं टाका 1 चमच एवढी. आणि इथं जे तुमच्या घरगुती मसाला आहे ना ते टाका, मी जास्त नाही, एक आपलं लाल तिखट आणि हळद आणि हेच जे काळा तिखट आहे ना आपल्या ते काळा तिखट घालायचं. आणि जे आपण शिजवून घेतलं होतं ना ते सगळं ह्याच्यामध्ये ॲड करा, जे डाळी होतं ते. आणि तुम्हाला पाहिजे एवढी क्वांटिटीप्रमाणे पाणी ॲड करा, एवढंच. आणि वर ना कोथिंबीर आणि पुदिना हे पण सेम असं तेवढं थोडंसं घाला आणि असंच दोन दोन एवढं उकळी उसर 2 मिनटं तेवढं शिजवा बरं का. आणि झटपट वरण पण आमची वरण पण म्हणा आणि त्याला तुम्ही आमटी पण म्हणू शकता, डाळ पण म्हणू शकता. आमची लगेच 2 मिनटं तयार होतं आहे बरं का, शिजवायचं तेवढं. आणि इथं हे बघा झालं इथं तयार आमचं. आणि इथं दुसरं नेक्स्ट होता, परीला म्हटलं होतं काहीतरी अशी गोड खायची गोड खायची, मग म्हटलं ते पण बनवून तिला पण आवडेल ना, ती पण आवडीने खाते असं. मग शेवळ्याचं खीर बनवावं म्हटलं, ते आता व्हिडिओमध्ये काढायला झालं नाही मला. आणि तसंच बघा इथं जेवायला दुपारचं जेवण पण मी वाढून घ्यायला लागले. भात होतं आणि जे आपण डाळ बनवलं होतं ते पण. आणि इथं तांबडी भाजी घेतली. तुमच्याकडे काय कसलं भाजी म्हणतात मला कमेंट करून सांगा बरं का. आमच्या गोव्यामध्ये ना तांबडी भाजी. आणि जे इथं मी घेवड्याचं बनवलं होतं ना ते पण इथं बघा हाय. मी ते तोंडी पण लावायला म्हणजे आम्ही आधी खाल्लो होतो करताना आणि आता थोडं ते पण घेतलं. आणि शेवळ्याचं इथं एक बाउलमध्ये ना ते पण घेतलं आणि त्याच्यात छोटंसं चमचं मी तूप ॲड केलं आणि लोणचं आणि 2 पापड ना बिगर तेलामध्ये ना असं मी भाजली होती, फ्लेमवरती भाजली होती बरं का. एकदम मस्त मी जेवण करून घेतलो बरं का. आणि भाकरी होती बरं का, भाकरी मी नाही, मला आवडत नाही भाकरी जास्त, त्यामुळे मी ते घेतलं नाही. पण असंच वाटतंय का माझ्यावाने भाकरी खाऊ वाटत नाही, तर मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. मस्तपैकी ते दुपारचं जेवण करून घेतलं आणि तो बाहेर बसलो होतो बरं का. तेवढ्यातच इथं ना गाय पण आली, तिला पण पान ठेवलं होतं आणि ते त्याला चारलं बरं का. त्या लेकरूसोबत ते खात होत्या. आणि आज एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.